आपण पाहत आहोत INDIA NEWS R seven, भारताचा आवाज. काल नागपूर येथील राजभवनाच्या प्रांगणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील पहिला मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. या मंत्रिमंडळात ज्येष्ठ मंत्र्यांना डावलून बऱ्याच नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. ज्या बारा मंत्र्यांना या मंत्रिमंडळातून डावलण्यात आले त्यामध्ये सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित, सुरेश खाडे, रवींद्र चव्हाण, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार या मंत्र्यांचा समावेश आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे फार नाराज झाल्याचे समजते. त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना जहा नहीं चैना वहा नहीं रहना अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु कोणी किती नाराज झालं तरी काही गडबड कोणी करणार नाही अशी परिस्थिती आहे सध्या तरी दिसते. तरी शेवटी तानाजी सावंत यांनी आपले Facebook I D D P change करून काही निर्णय घेणार का याची चाचणी केल्याची प्राथमिक दृष्टातही दिसत आहे. छगन भुजबळ, विजय शिवतारे हे सर्व मंडळी तरी नाराज दिसत आहेत, तरी उत्सुकता शेवटी असेल की कुणी काही निर्णय घेतो का. India news R seven, Alauddin Shaikh, Shevgaon.